नमस्कार. करंजेश्वरी मातेचा शिमगोत्सव चालू झालेला आहे आणि त्याचा रंग आपण पाहतो की संपूर्ण तालुक्यात आणि अवघ्या कोकणभर उधळत आहे. खरं तर करंजेश्वरी माता हिला मानणारा एक फार मोठा वर्ग अवघ्या महाराष्ट्रभर आहे आणि करंजेश्वरीचा शिमगोत्सव बघण्यासाठी सगळेच लोक उत्सुक असतात. अनेक लोक यांना त्या मार्गाने हा सगळा उत्सव पाहण्यासाठी इच्छुक असतात आणि त्यांना आपण काही चॅनलच्या माध्यमातून सुद्धा हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र याच्या पाठीमागं फार मोठी एक वैभवशाली परंपरा आहे. कोकणातला कोण शिमगोत्सव म्हणजे नेमकं काय हे आता लोकांना सांगण्याची गरज नाही, अवघ्या जगाला हे सगळं ज्ञात झालेलं आहे. मात्र आपल्या मातेची पालखी आपल्या खांद्यावरती घेऊन तो जो काय आनंद आहे, ते जे समाधान आहे, त्यावर एक प्रकारचा एक गौरव आपल्याला वाटत असतो. आणि माझ्या दोन्ही साईडला आपण पाहतोय की गोळकोटमधील करंजेश्वरी मातेचे जे भोईराज आहेत ते आपल्या दोन्ही साईडला बसलेले आहेत आणि हे जोपर्यंत शिमगोत्सव चालू आहे तोपर्यंत आपल्या मातेची भक्तिभावाने पालखी आपल्या खांद्यावरती घेऊन अवघ्या या विभागामध्ये फिरत असतात आणि तो आनंद, ते समाधान आहे, त्याच्यातून मिळणारी तृप्ती ही फार वेगळी आहे. नेमकं त्यांच्यावरून आपण जाणून घेऊया की त्यांचा अनुभव कसा असतो आणि अनेक वर्षापासून त्यांच्या अगदी पिढ्यानपिढ्यांपासून ही सगळी परंपरा जपत आहेत ते आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत महेंद्र काशेकर, जे स्वतः पत्रकारसुद्धा आहेत आणि आज भुईराजाच्या रूपामध्ये आपल्याला ते दिसत आहेत. काय सौंदर्य त्यांच्या या एकंदरीत आपल्या पोशाखामध्ये पाहायला मिळते. काशेकर साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर मला तुम्हाला बघितलं तर फार बरं वाटते, कारण आपण किती शिकलो सवरलो तरी आपलं जे मूळ आहे ते आपल्या संस्कृतीशी आहे आणि जोपर्यंत आपल्या संस्कृतीशी आपण एकरूप होत नाही तोपर्यंत आपल्या जगण्याला सुद्धा रंग भरत नाही. आणि म्हणून तुम्ही या पोशाखात आहात. आज करंजेश्वरी मातेची पालखी तुम्ही तुमच्या खांद्यावर घेताय. आज घराघरामध्ये पालखी आता जाणार आहे. पहिली मानाची ओटी भरून झालेली आहे. काय सांगाल, तुमचा बालपणीपासूनचा आतापर्यंतचा अनुभव कसा आहे?
शिमगोत्सवाला आज सुरुवात झालेली आहे. चिपळूणची श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा हा शिमगोत्सव आहे. देवीची श्रद्धा अशी आहे, देवीचा आशीर्वाद असा आहे की या पूर्ण शिमगोत्सवामध्ये आम्ही भोईराज मंडळी जी आहोत ही चप्पल न घालता, पायामध्ये चप्पल न घालता पालखी खांद्यावर घेतो. आणि मला असं वाटतं की आज आपल्या आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये हे एकमेव देवस्थान असं असेल की जी भोईराज मंडळी आहेत ही चप्पल घालत नाहीत, पालखी खांद्यावर घेतात आणि 4 दिवस सलग पालखीच्या सेवेत असतात. त्याच्यानंतर आज जी शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे, आज ही करंजेश्वरीची पालखी आधी चौगुलेंच्या घरी येते, तिथे मानाची ओटी भरली जाते. ही ओटी भरल्यानंतर पालखी किल्ल्यावर जाते. किल्ल्यावर रेडजाई देवीचं मंदिर आहे, तिथे तिची भेट होते, तिथे जगतापांची मानाची ओटी भरली जाते. तिथून पालखी पुन्हा खाली उतरून शिंदेंची ओटी आणि अशी गावातल्या सर्व ग्रामस्थांची ओटी घेत घेत देवी खरी माहेरी जाते.
श्रीदेवी करंजेश्वरीचं माहेर आहे पेटमाप. त्या पेटमापमध्ये ती माहेरी जाते, एक रात्र राहण्यासाठी ती जाते. आज रात्री 10 वाजता पालखी पेटमापकडे जायला त्या फाट्याकडून आत जाईल. उद्या सकाळी 8 ते साधारण 10 ते 11 या वेळेच्या दरम्यान ही पालखी सानेवर जाऊन बसणार. सानेवर बसल्यानंतर तिथल्या माहेरवासणी ज्या असतात त्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तिथे नवस लावायला, साडी घेऊन ओटी भरायला, सोन्याची नथ घेऊन ओटी भरायला अतिशय भक्तिभावाने तिथे नंबर लावून आलेले असतात. आपण म्हणजे आम्ही अनेक अनेक वर्षी असं बघितलेलं आहे की बाहेरगावहून देखील माहेरवासणी तिथे आलेले आहेत. खरं तर करंजेश्वरी ही पटवर्धनांची कुलदेवता आहे, पण मान आम्हाला मिळालेला आहे. आम्ही गोवळकोटच्या गोविंदगडाच्या पायथ्याशी राहणारे जे भोईराज आहोत, असं म्हटलं जातं एका गाण्यामध्ये, अजित कडकडेंचं एक गाणं आहे की सात जन्मांची लाभली पुण्याई म्हणून जाहलो पालखीचे भोई. आणि वर्षभरामध्ये आम्हाला ज्या काही अडचणी असतील, शारीरिक असतील, आर्थिक असतील, जे काही चॅलेंजेस असतील आयुष्यामध्ये येणाऱ्या नोकरी संदर्भात, व्यवसाय संदर्भात, ते सगळ्यांचं जे काय निराकरण आहे या शिमगोत्सवामध्ये होऊन जातं. पालखीला देवाला काही सांगायची गरज लागत नाही. फक्त 4 दिवस कामातून वेळ काढून सुट्टी घेऊन यायचं, पालखीला खांद घालायचा, देवाची सेवा करायची, बस तुम्हाला परत देवीकडे काय मागायची गरज लागत नाही.
तुम्ही आता सुरुवातीला सांगितलं की अवघ्या या जिल्ह्याभरामध्ये, कोकण विभागामध्ये असं एकच उदाहरण आहे की जिथले पालखीचे भोईराज जे आहेत ते पायात चप्पल घालत नाहीत. एवढा कडक उन्हाळा आहे, सूर्य माथ्यावरती तळपतोय, खाली जमीन तापलेली आहे, अशामध्ये चटके लागत नाहीत?
गेल्या 2 दिवसापासून एक बातमी आली टीव्हीवर की येत्या 3-4 दिवसांमध्ये कडाक्याचा उन्हाळा येणार आहे आणि तापमानामध्ये वाढ होणार आहे आणि येलो अलर्ट आपल्याकडे जारी झालेला आहे. आम्ही कालपर्यंत तर काळजीत होतो की आता उद्या काय होणार, कारण पालखी उठायचं टाईमटेबल ठरलेलं आहे. आमचं देवस्थान जे आहे अतिशय पंक्च्युअल आहे. वेळेवर पालखी उठणे, बसवणे, एखाद्या मानाच्या ओटीचं टायमिंग ठरवलेलं आहे आणि 3 वाजता पालखी उठवल्यानंतर चौगुल्यांच्या घरी येणार आणि मग अनवाणी पायाने आम्ही भोईराजांनी ती किल्ल्यावर न्यायची. हे सगळं टाईमटेबल आम्हाला काल काळजी वाटत होती, पण आज त्यांची आम्हाला आठवण पण झाली नाही आणि आत्ता तर आम्हाला असं वाटतं जवळजवळ अर्धा तासांमध्ये आम्हाला आमच्या पायांना सवय झाली.
क्या बात आहे. काशेकर, मग खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ज्या नव्या पिढीसाठी आदर्शवाद आहेत, मी बाकी त्या धार्मिक श्रद्धा, अंधश्रद्धा याच्यामध्ये मी कधी जात नाही. मला त्याच्यातून मिळणारे समाधान आहे आणि त्याच्यातून मिळालेला संदेश आहे, जगण्याची एक दिशा आहे, त्याकडे मी जातो. आता तुम्ही एक पत्रकार आहात, समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये तुम्ही वावरता. एरवी आपण एकंदरीत पोशाखात असतो, ॲप्टिट्यूड असतो, एक स्वतःचा एक ॲटिट्यूड असतो, पण तदनंतर आपण हा भोईराजचा जो पोशाख आहे तो आपण अंगावर चढवतो, त्यावेळेला तुमच्या भावना काय असतात?
पालखीची सेवा, देवाची सेवा एवढीच एक भावना मनात असते, बाकी काय नसतं. तुम्हाला सांगतो, आमच्या वाडीमध्ये जवळजवळ 100 घरं असतील. 100 घरामध्ये जवळजवळ 250 ते 300 भोईराज तरुण ज्येष्ठ नागरिक सगळे तयार असतात. त्याच्यामधले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणजे जे 50, 55, 60च्या पुढे आहेत, ते देखील रात्रभर जागरण करतात. ते त्यांच्यातली स्फूर्ती बघून आम्हाला देखील लाज वाटेल. ते सकाळी पालखी बसेपर्यंत तिथून हलत नाहीत. बिना चप्पल तर ते फिरतातच, पण त्यांना सांगितलं की जाऊन जरा आज रात्रभर थोडा 2-3 तास आराम करा, तरी ते जात नाही. आणि मग आमची एक फळी आहे आणि आमच्या खालोखाल जी फळी आहे 20-22 वर्षाची आणि त्याच्यानंतरच्या 18 आणि 17 वर्षाची, ती देखील मुलं रात्रभर झोपत नाहीत आणि रात्रभर पालखीसोबत असतात.
तुम्ही आता या आधीच्या पिढीला देखील पाहिलेलं आहे किंवा त्या आधी पंजोबांपर्यंत पिढी पण कधी तुम्ही अनुभवलेली असेल आणि जे तुम्ही आता सांगितलं की चौगुले कुटुंबियामध्ये आपण पहिली मानाची ओटी भरतो आणि तदनंतर शिमगोत्सवाला सुरुवात होते. या आधीच्या पिढीने हे सगळं खूप चांगल्या पद्धतीने जपलेलं आहे. आता आपल्या पिढीपर्यंत ती शिदोरी आलेली आहे. काय वाटतं, पुढची पिढी जपेल का किंवा याच्या पाठीमागं तुम्हाला काय एक असं वाटतं?
नाही, परंपरा कशी असते, परंपरा ही मी कशी जपतो यानुसार माझा मुलगा जपणार. माझ्या वडिलांनी कशी जपली त्याप्रमाणे मी जपणार आणि मी जसा जपतो तसा माझा मुलगा जपणार. आपण काय संदेश देतो हे स्वतःहून द्यायचं असतं. इतर ठिकाणी काय चाललंय हा भाग वेगळा, पण गोवळकोटमध्ये बंधुभाव इतका आहे की आता तुम्ही जर पालखीच्या पाठोपाठ गेलात, पालखी किल्ल्यावरून खाली आली तर तुम्हाला आरती घेऊन हिंदू महिला पण दिसतील आणि नुसता नारळ घेऊन मुस्लिम महिला देखील दिसतील. बुरखा घालून येतात, आमच्या गावकऱ्याकडे सांगतात की बायला आमचा नारळ द्या. आणि देवीवर त्यांची इतकी श्रद्धा आहे की त्यांनी देवीकडे मागणं मागितलं आणि ते पूर्ण नाही झालं असं कधी झालेलं नाही.
हे खरं तर एक वैभव आहे असं मला वाटतं आणि हेच जपायला पाहिजे प्रत्येकाने. एक तुम्ही तरुण पिढीचे किंवा आत्ता आमच्या मधल्या पिढीचे एक प्रतिनिधी आहात किंवा तुम्ही आम्ही त्याच वयोगटातले आहोत, परंतु आता तुम्ही एक पत्रकारसुद्धा आहात, त्यामुळे तुम्ही डोळसपणे काय गोष्टी पाहतात, तुम्ही काय संदेश द्याल समाजाला?
कसं आहे, एखादा संदेश किंवा एखादी चुकीची बातमी समाजामध्ये जेव्हा पसरवली जाते ती त्याच्या मागे काहीतरी हेतू असतो. तो हेतू आपल्याला ओळखता आला पाहिजे की ह्या हेतूला आपल्याला बळी पडायचं नाही. म्हणजे एकीकडे बंधुभाव जपणारी ही जी परंपरा आहे, आता चौगुले नईमबाईंच्या घरी आम्ही येतो, एरवी वर्षातून अनेकदा नईमबाई तर बाजारात भेटतील, पण आत्ता शिमग्याच्या दिवशी पाणी पाजल्याशिवाय, सरबत पाजल्याशिवाय ते आम्हाला सोडणार नाही. हा जो बंधुभाव आहे हा गोळकोटमध्ये जपला तर जातोच, चिपळूणमध्ये सगळीकडेच जपला जातो. चिपळूणमध्ये अकुसका बाबाची दर्गा असेल, अनेक अनेक दर्गा असतील, की तो गोळकोटचा Shimga असेल, लोटेंशाची दर्गा असेल, जिथे हिंदू लोक जातात, ओटी भरले जाते, नारळ ठेवले जातात.
लोटनशाची दर्गा आहे.
हा बंधुभाव आहे, हा पिढीने पिढी जपला तरी बस झालं. मग बाकीच्या समाजामध्ये विष पेरणारी जी शक्ती आहेत त्यांना खतपाणी घालण्याचं का कारणच नाही.
नक्कीच, एक खूप चांगला संदेश आपण दिलेला आहे आणि मला वाटतं की तुमच्याकडे बघून मला सुद्धा प्रेरणा मिळाली. मला सुद्धा वाटतं की हा पोशाख घालावं आणि माई बाईबरोबर जावं. पण हे भाग्य आहे खरं म्हटलं तर.
भाग्य भाग्य.
आणि पिढ्यानपिढ्याने आम्हाला दिलेले एक आनंदाचे क्षण आहेत जे आम्ही जपायचे आहेत. बाकी आपला सगळा इगो, अहंकार, आपला हुद्दा, पद, आपली आर्थिक संपन्नता या सगळ्या गोष्टी यापुढे गौण ठरतात आणि त्या रंगात न्हावून जाण्याची एक मजा आहे ती काही वेगळीच आहे. ते पोशाख घालणाऱ्यालाच कळते आणि तुम्हाला बघून मला फार समाधान वाटलं. तुमचे मनपूर्वक आभार. या आपल्याबरोबर उदय जुळे आहेत जे गेले अनेक वर्ष ह्या परंपरेशी जोडलेले आहेत. उदयदादा, तुम्हीसुद्धा आज या पोशाखात खूप छान दिसताय. एरवी तुम्हाला मी साऊंड ऑपरेट करताना किंवा सामाजिक कार्य करताना वगैरे मी पाहिलेलं आहे. तुम्ही बालपणा आणि देवस्थानचे सचिव देखील आपण आहात.
देवस्थानचे सचिव आहे.
अति एक चांगली जबाबदारी देखील आपण या ठिकाणी पार पाडताय. काय तुमचं बालपण होतं, तुमच्या काय आठवणी आहेत त्या शिमगोत्सवातल्या आणि आज तुम्हाला कसं वाटतं?
आमच्या लहानपणापासून, अगदी लहान असल्यापासून, म्हणजे बालवयात जेव्हा पण समज आपल्याला आली तिथपासून हा आम्ही शिमगोत्सव बघतोय किंवा अन्य उत्सव बघतोय. ती आत्ता आज पालखी देवीची निघाली आणि तो जो उत्साह आणि हा सगळा जो आमच्या वाडवडिलांपासून जो आलेला आहे तो आम्ही बघत आलो. आणि ती परंपरा जशी आता आपण महेंद्राने सांगितलं तशी परंपरा ती जपत आलो. ती परंपरा जपली की आपल्याला नक्की जे आपल्याला साध्य करायचं ते आपल्याला साध्य होतं, हे आम्ही अनुभवलेलं आहे. आणि असे अनेक प्रसंग आले असतील, कदाचित आमच्यावर वाईट प्रसंगसुद्धा आले असतील आम्ही, पण ते जिकडच्या तिकडे जातात, कारण देवीच्या बाबतीत जी श्रद्धा आमच्या मनात आहे ती श्रद्धाच आम्हाला यातून तारून नेते, असा आमचा पूर्ण अनुभव आहे. आणि याच्या <coughs> देखील आहोत.
मग वर्षभर तुम्ही या क्षणांची वाट बघत असताल की कधी एकदा आपल्या अंगावरती पोशाख येतो आणि आपण कधी माईची पालखी घेतो बा.
नक्कीच नक्कीच. आम्ही चिपळूणला राहतो, पण बरेचसे असे लोक आहेत की बाहेरच्या ठिकाणी, म्हणजे कोणी वकील आहे, कोणी डॉक्टर असतील, कोणी मोठ्या अधिकारी
हुद्द्यावरती आहेत.
हुद्द्यावरती आहेत, ते लोकंसुद्धा शिमग्याच्या दिवशी येतात. आणि मग कोणी आपला हुद्दा, आपल्या या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतात, चप्पल पायात नाही, हा ड्रेस देवीचा जो आहे, मी अधिकारी असताना वेगळ्या पोशाखात असतो, डॉक्टर असताना वेगळ्या पोशाखात असतो, हे सगळं विसरून हा ड्रेस परिधान करतात. आणि ह्याचा जो आनंद आहे, ह्याच्यात शक्ती आहे ती फार वेगळी शक्ती आहे. आणि ह्या 4 दिवसात कुठल्याही पद्धतीने कुणालाही त्रास झालेला आम्ही कधी ऐकलेलं नाही. कुणाला डॉक्टरकडे न्यायला लागलं या 4 दिवसात, कोणी आजारी पडलं, कुणाच्या पायाला लागलं, कुणाला दुखापत झाली, अजूनपर्यंत कधीच ऐकलेलं नाही. आपण आता पेटमामध्ये बघत असाल तिथं वाळवंट आहे, पूर्ण मोठे मोठे गोटे आहेत आणि तिथं जिथं शेरणे काढण्याचा कार्यक्रम होतो, फार मोठी समज तिथं असं अरे एरवी आपण चालू शकत नाही अशी परिस्थिती आहे तिथं. आणि तिथं पालखी खांद्यावर घेऊन धावत जाऊन शेरणे काढले जातात त्या ठिकाणी, ते वेगळं आहे. आणि कुणाला असं वाटत असतं, बरेच लोक असं काही सजेशन देत असतात की तुम्ही पायात सॉक्स घाला, काही आम्ही तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या चपला देतो, शूज देतो वेगळ्या प्रकारचे, कॉटनचे शूज देतो, असे काही काही वेगळे हे करतात. परंतु त्याची गरज कधी गरज भासली नाही, कारण त्यांनी ज्यांनी बघितलं हा शिमगा पेटमापला देखील त्या जत्रेच्या ठिकाणचा, म्हणजे ते वाखाणण्यासारखं आहे. त्यात काही वेगळा म्हणजे देवीचा नक्कीच तिथं आपल्याला वावर असतो असं अनुभवलेलं आम्ही देखील.
खूप म्हणजे एक एक वेगळे वेगळे चैतन्य त्या दिवशी असतं आणि तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून ते सगळे दिसतंय. आणि म्हणून श्रद्धेला मोल नाही. जर तुम्ही एखाद्या गोष्टीशी श्रद्धा ठेवली, एकरूप झालात, तर तुम्हाला तुमची सगळी दुःख वेदना या विसरायला लावते. आणि म्हणून या शिमगोत्सव कोकणातला आहे तो जगाच्या पाठीवरती अतिशय चांगल्या पद्धतीनं पाहिला जातो. लोकांना त्याचं वेगळं आकर्षण आहे. आणि म्हणून तुम्ही दोघांनी ज्या पद्धतीने विचार मांडलेत, खरोखरच नव्या पिढीसाठी सुद्धा आदर्शवत आहेत. आणि लोकांनी आपले सांस्कृतिक वैभव जपले पाहिजेत, याच्यातूनच आपला समाज एकत्रित येत जातो. आपल्या वाडवडिलांनी या सगळ्या उत्सवांची निर्मिती का केली, तर विखुरलेला समाज आहे, विखुरलेली लोकं आहेत, ती एकत्र यावी, त्यांच्यामध्ये विचारांचं आदानप्रदान व्हावं, त्याच्यातून एक सामाजिक एकात्मता साधली जावी आणि त्याच्यातूनच आपलं भौतिक विकाससुद्धा साधला जावा, हा त्याच्यातून एक हेतू होता. आणि त्याच्यामध्ये देवी आणि माणूस हा केंद्रबिंदू आहे. देव आणि माणूस जर एकमेकाशी एकरूप झाले तर त्याच्यामध्ये भक्ती निर्माण होते आणि भक्तीतून शक्ती निर्माण होते आणि शक्तीतून समाज घडतो आणि समाज घडला तर देश घडतो. आणि यासाठी म्हणून प्रत्येकानं नेमकं काय साध्य करायचं या पाठीमागं हा विचार जरी समजून घेतला तरी खूप काही आहे. म्हणजे इतक्या वर्षाची, शेकडो वर्षाची परंपरा जी काय आजपर्यंत इथपर्यंत आलेली, प्रवाहित झालेली आहे, त्या परंपरेच्या पाठचा हेतू जो आहे तो नव्या पिढीने समजून घ्यावा किंवा जे लोक विकृत लोक आहेत त्या विकृत लोकांनी सुद्धा हे समजून घेणं आवश्यक आहे. तरच खऱ्या अर्थानं हा देश अधिक जास्त प्रगल्भ होईल आणि जगाच्या पाठीवरती एक महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यांनी माणसाला केंद्रबिंदू मानलं पाहिजे आणि त्याच्यातून निर्माण होणारी मानवता आहे हीच खऱ्या अर्थानं आपण जपली पाहिजे. देव, देश आणि धर्म या सगळ्या गोष्टी याच्यात आहेत, त्या आपण गुंफल्या पाहिजेत. याला फक्त मानवतेचा धागा आहे. धन्यवाद.